अब्दुल सत्तार शाह रहमती पीर दर्गा लालवाडी येथे नववा वार्षिक उर्स संपन्न. दोन हजार सोळा साली रहमती पीर बाबा अब्दुल सत्तार यांचा स्वर्गवास झाला. त्यानंतर जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील लालवाडी येथे बाबा अब्दुल सत्तार यांची दर्गा बांधण्यात आली. तर दरवर्षी लालवाडी दर्गा येथे उर्स भरवले जाते. यावर्षीही बाबा अब्दुल सत्तार रहमती पीर दर्गा येथे नऊ वर्षीय उर्स भरवलं गेलं. या उर्सच्या माध्यमातून बाबांची आठवण आणि शिकवण नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी हा उर्स भरवला जातो. दरम्यान या उर्सच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात. तसेच देशभरातून बाबाला मानणाऱ्या हजारो मुर्शिद मुरीद या उर्समध्ये सहभागी होतात, अशी माहिती माध्यमांशी बोलताना दर्गा येथील आयोजकांनी दिली आहे. याप्रसंगी आरिफ बिल्ला, शेखुल आशिकीन मोहिबुल सिद्दीकीन, हजरत अलहाज ख्वाजा शेख मोहम्मद अब्दुल सत्तार शेख कादरी चिश्ती इफ्तिखारी कुरेशी पीर रहमती जालनापुरी सह मान्यवर उपस्थित होते.
हजरत अब्दुल सत्तार शाह पीर रहमती रहमतुल्लाह अलैह यांच्या दर्गा या ठिकाणी आहोत, लालवाडी जालनामध्ये. आणि आमच्या गुरु जे आहेत त्यांचं एकच शिकवण होती की जात धर्म न बाळगता आपण धा धर्म न बाळगता माणुसकीचा प्रचार करायला पाहिजे. आणि त्यांची शिक्ष शिकवणमध्ये स्वतःचं ज्ञान स्वतःच घ्यायचं आणि आपण अल्लाच्या मार्गावर निघायचं असते. आणि त्यामुळे कुठलाही काही प्रसंग आला किंवा काही गोष्टी आपल्या जे समोर येत असते, एखादा जातीवाद करतो किंवा काय करतो, त्याला आपण सामोरे न जाता प्रत्येक माणुसकीच्या धर्माला आपण सर्वात प्रथम स्थान दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण इथे आपण काम करत असतो. सन दोन हजार सोळापासून स्वर्गीय वस्ती झाल्यानंतर आमच्याकडे सर्वात प्रथम इथे बाबांची दर्गा बांधण्यात आली आणि त्यानंतर उर्सच्या माध्यमातून आम्ही बरेच असं नोबल म्हणजे कामं हाती घेतले. खास करून उर्सच्या माध्यमातून आम्ही स समूह लग्न लोकांचे लावले, जे गरीब लोक ज्यांना अफोर्ड करू शकत नाही अशा लोकांचं इथे आम्ही लग्न लावले. त्याशिवाय शिक्षणासाठी केलं. मध्ये आपल्याला कोविडचा काळ आला होता, आपल्याला माहीतच आहे, तेव्हा मुंबईमध्ये तसेच जालनामध्ये आणि अनेक ठिकाणी ज्यांना ज्यांना अन्न अ, म्हणजे मिळत नव्हतं त्यावेळी, बरंच डिस्ट्रीब्युशनचा काळ होता. तर त्यामुळे आम्ही अन्न पण लोकांना या माध्यमातून त्यांच्या घरोघरी जाऊन, त्याशिवाय अ, मध्ये जे सायक्लोन्स वगैरे आले, सांगलीला जे पूर आला होता तेव्हा आमची संस्था पण तिथे कार्यरत होती. असे विविध कामं जे समाजसेवी कामं असतात त्याच्यामध्ये आमचा भरपूर असं त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन असतं.
अल्हम्दुलिल्लाह, हम हैदराबाद से आए हुए हैं. ये दूसरी मर्तबा है, ये नौवां उर्स है. अकबर भाई को पहली बात तो मैं मुबारकबाद देना चाहूँगा, इस इस किस्म से बेहतरीन इंतज़ाम किया है इन्होंने. यानी कि सवेरे से यहाँ हूँ मैं, चाहे वो सवेरे का नाश्ता हो या दोपहर हो, लंगर जिस हिसाब से इंतज़ाम है, सफाई के इंतज़ाम है और जो वक्त की पाबंदी का इंतज़ाम है, माशाअल्लाह कोई और दूसरे दरगाहों में इस किस्म का इंतज़ाम मैंने नहीं देखा है.
थोड़ा जोर से.
अभी जुड़ा हूँ मैं अकबर भाई से इस सिलसिले से, इंशाअल्लाह कुछ रूहानी जो है ना कैफियत में तब्दीली आई है. इंशाअल्लाह आते रहेंगे तो शायद जुड़ते रहेंगे और फ़ायदा होगा.
हैदराबाद से प्रॉपर कितने लोग आते हैं यहाँ पे मुरीदीन बाबा के?
हम लोग तो अभी फ़िलहाल पांच आए हैं यहाँ वहाँ से और काफ़ी लोग हैं, उनका हमको पता नहीं, अभी हो गए इसी महफिल में, इसी समा में, इसी दरगाह के अहाते में. तो अल्हम्दुलिल्लाह माशाअल्लाह बहुत बहुत अकबर भाई को मुबारक, उन्होंने इस बड़े इस, इस किस्म से बड़े इंतज़ाम किया है और हम शुक्रगुजार हैं कि उन्होंने हमें इनवाइट किया और इंशाअल्लाह ये सिलसिला जारी रहेगा अल्लाह चाहे तो. बहुत बहुत उम्दा इंतज़ाम है अल्हम्दुलिल्लाह.